आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
मराठी माणसाच्या प्रतीक असणारा
ही सगळी
मराठी माणसाचं आणि स्वराज्याचं प्रतीक असणारा या कर्नाटकच्या सरकारनं मराठी ड्रायव्हरला आणि कन्नड वेदिका संघटनेला आमच्या पदाधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासलं.
शिवसैनिक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. भगवा फडकवून बस जी आहे ती या ठिकाणी कर्नाटकात जाईल अशा पद्धतीची या ठिकाणी देताना पाहायला
तो तरी झालं तर तो खरा मावळा आहे. त्या मावळ्याचा आम्ही या ठिकाणी सत्कार करणार आहोत. पण आज मराठ्याचं आणि छत्रपती शिवाजी महाराजा स्वराज्याचं प्रतीक असणारा भगवा झेंडा या कन्नड एस टीवर आम्ही आज बांधणार आहोत आणि या ठिकाणी निषेध करणार आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. अरे एकदा दुसरा, एकदा दुसरा, बेळगाव बिदर भालकी निपाणीचा संयुक्त महाराष्ट्र, बेळगाव बिदर भालकी निपाणीचा संयुक्त महाराष्ट्र. अरे आवाज कुणाचा?
महाराष्ट्रातील एस टीवरती झालेल्या हल्ल्यानंतर आज कोल्हापुरात त्याचे पडसाद उमटू लागलेले आहेत. माझ्या मागे आपण पाहताय शिवसैनिक आक्रमक झाले असून या गाडीला या ठिकाणी कोल्हापूर एस टी स्टँड या ठिकाणी
अरे उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कदापि सहन करणार नाही. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जे काय त्यांनी कन्नड
एस टीच्या ड्रायव्हरच्या तोंडाला काळं फासलं आणि अजून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची कोणतीही भूमिका स्पष्ट नाही. एस टी महामंडळाचे हजारो कर्मचारी हे अडचणीत आहेत. त्यांचा विचार जर आज जर केला तर हे सरकार या ठिकाणी कर्नाटकला कुठल्याही प्रकारचा जाब विचारत नाही. आजच्या या याच्या महिन्यात महाराष्ट्राच्या स्वराज्याचं प्रतीक असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि मराठी माणसाची अस्मिता असणारा भगवा झेंडा आज आम्ही या क-, क-, कन्नडच्या ग-, गाडीवर कर्नाटकच्या गाडीवर लावलेला आहे. आमची भूमिका आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब महाराष्ट्रामध्ये फिरणाऱ्या कर्नाटकच्या एसट्या बंद कराव्या आणि मराठी माणसाची जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत हे आंदोलन आमचं सुरू राहणार.
राज्य शासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते असं वाटतं.
राज्य शासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. राज्य शासनाची कोणतीही भूमिका अजून स्पष्ट नाही. ही घटना काल घडलेली आहे, म्हणजे काल रात्री घडलेली आहे आणि हा प्रकार हे कन्नड वेदिका वेळोवेळी करतायत. त्यामुळे महाराष्ट्रातला मराठी माणूस जो कर्नाटकात जातो त्याच्या, अ, सुरक्षिततेची जबाबदारी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची आहे.
कन्नड वेदिका जाणीवपूर्वक मराठीला विरोध करते आहे. कन्नड वेदिकेवर बंदी किंवा त्या अनुषंगानं काय कारवाई व्हायला पाहिजे असं वाटतंय का?
नाही, कन्नड वेदिकेला बंदी घाला अशी मागणी गेली अनेक दिवस आहे, पण कर्नाटकचं सरकार उलटच आहे. कन्नड वेदिका सोडून त्या इथं ब-, भगव्याचा शिवसेनेचा असणारा आंदोलन असेल, त्या संघटना असेल, त्याच्यावर, अ, ब-, म्हणजे बंदी घालणार अशा पद्धतीची भूमिका ती घेत आहेत.
ओके, धन्यवाद.
हे जरा उभं राहा सगळे. संयुक्त महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्र. मराठी माणसावर अन्याय करणाऱ्या कर्नाटक सरकारचा, मराठी माणसावर अन्याय करणाऱ्या कर्नाटक सरकारचा मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे कन्नड वेदिकेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे कन्नड वेदिकेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे कन्नड वेदिका कोण रे?
रे.
अरे कन्नड वेदिका कोण रे?
रे.
बेळगाव बिदर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र, बेळगाव बिदर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.
कर्नाटकातील
बेळगाव बिदर धारवाड बिदर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्र.
त्या मात्र या ठिकाणी रोखण्यात आलेल्या आहेत. कोल्हापूर बस स्थानक या ठिकाणी रोखण्यात आलेल्या शिवसैनिक
कर्नाटक सरकार कोण रे?
जोपर्यंत आमच्या मराठी भाषेत.